आपल्या सर्वांनाच माहिती आहे, खारघरमध्ये पाण्याचा प्रश्न हा गेली अनेक वर्ष भीषण होत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये बघता की आणखी हा प्रश्न भीषण होऊ शकतो. म्हणून आमदार प्रशांतदादा, पनवेल विधानसभेचे आमदार प्रशांतदादा ठाकूर असतील किंवा आमदार विक्रांतदादा पाटील असतील, यांनी हा विषय विधानसभेमध्ये सुद्धा अधिवेशनामध्ये घेतलेला आहे आणि त्याचीच एक तीव्रता, त्या विषयाचं गांभीर्य बघता आज आम्ही सिडकोचे जॉईंट MD Ganesh Deshmukh सरांनी या ठिकाणी प्रभागातील रहिवासी तसेच खारघरमधील रहिवाशांना घेऊन या ठिकाणी त्यांची भेट घेतली. त्यांनी आज आम्हाला आश्वासन दिलंय की बाळगंगा प्रकल्पाचं जे काम सुरू आहे ते काम जेव्हा पूर्ण होईल तेव्हा आपल्याला बऱ्यापैकी पाण्याचं प्रेशर हे खारघरमध्ये वाढलेलं दिसेल. याला साधारणतः सप्टेंबर महिन्यापर्यंत आपल्याला थोडंसं आणखी सहन करावं लागणार आहे आणि तोपर्यंत त्यांनी आपल्याला टँकर देण्याचं मंजूर केलं. ज्या सोसायटींना अगदीच कमी पाणी पुरवठा होतो त्या सोसायट्यांना त्यांनी टँकर पुरवण्याचं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. परंतु हा प्रश्न आम्ही सतत लावून धरणार आहेत. रहिवाशांना पाण्याच्या प्रश्नातून मुक्ती कशी मिळेल याच्यासाठी आमचे आमदार साहेब प्रयत्न करतात आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली हा प्रयत्न आम्ही करत राहू.
खारघर शहरात पाण्याचा प्रश्न हा खूप गंभीर झालेला आहे आणि ह्या पाण्याच्या तीव्र टंचाईबाबत आज आमच्या सर्व रहिवाशांना घेऊन सिडकोच्या सहव्यवस्थापकीय संचालक गणेश देशमुख साहेबांची आम्ही भेट घेतली आणि ही भेट घेण्यासाठी आमच्या पनवेलचे आमदार सन्माननीय प्रशांतदादांनी आम्हाला आधीच सूचना केल्या होत्या की अधिवेशन चालू आहे. अधिवेशनात तर त्यांनी तसेच विधान परिषदेचे आमदार विक्रांतदादा या दोघंही आमच्या सन्माननीय आमदारांनी हा प्रश्न लावून धरलेला आहे. तो त्या प्रश्नाची झळ ही खूप मोठी झाली आहे आणि पाण्याचा प्रश्न हा फार दिवसेंदिवस अजून गंभीर होत चालला आहे. त्या अनुसरणाने व आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाने आज आम्ही सिडकोच्या जॉईंट MDंना भेटलो आहे. त्यांनी सांगितलं आहे की हा प्रश्न लवकरच ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करतील. परंतु आम्ही आज इथे सांगू इच्छितो सिडकोला किंवा सिडको प्रशासनाला की हा प्रश्न जर आपण मार्गी लावला नाही तर सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली खारघरवासियांना घेऊन आम्ही लवकरच भव्य असा मोर्चा या सिडको भवनावर आम्हाला काढावा लागेल आणि ती वेळ कृपया सिडको प्रशासनाने येऊन द्यावी की आम्हाला सर्व रहिवाशांना घेऊन रस्त्यावर उतरावं लागेल किंवा आंदोलन करावं लागेल. ही वेळ जर सिडकोला वाटत असेल की येऊ नये तर त्यांनी कुठेतरी लवकरच पाण्याचा प्रश्न जो आहे, जी तीव्र टंचाई आहे, त्याला गांभीर्याने घ्यावं आणि योग्य त्या उपाययोजना लवकरात लवकर कराव्या.
मी Subhalakshmi Shivakumar, plot number 49 आणि सेक्टर 19मधून बोलते आहे.
MD सरांना भेटायला आलेलो आम्ही इकडे सिडको भवनमध्ये पाण्यासंबंधी. तर आम्हाला पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. कधी आम्हाला सकाळच्या वेळेला फक्त 20 मिनटं पाणी सोडलं जातं, कधी 10 मिनटं सोडतात रात्री. अशा करून खूप अनेक वर्षापासून हे प्रॉब्लेम आहे. 2 ते 3 वर्षापासून खूपच प्रॉब्लेम आहे. आता कसं होत आहे, आता उन्हाळा येतोय, तर त्याच्यामध्ये आम्हाला त्याच्यामधून पण अजून शॉर्टेज होणार आहे. आणि टँकर पाठवलं तर टँकरचं पाणी पण तेवढं काही चांगलं नसतं. पण इवन पाणी नाईलाजासाठी आम्ही टँकर मागवतो, तर टँकर पण आठवडा आठवडाभर नंतरच येतो पाणी. त्यामुळे जरा काळजी घ्यावं आणि आम्हाला जरा पाण्याची सोय करावी, हीच माझी विनंती आहे. Thank you.
आज या ठिकाणी आम्ही खारघरमध्ये पाण्याचा जो प्रश्न मोठा होत चाललेला आहे आणि दिवसेंदिवस लोकसंख्या तर झपाट्याने वाढत आहे, परंतु पाण्याचा जो प्रश्न आहे तो सिडकोच्या माध्यमातून जेवढा पाण्याची आपल्याला गरज आहे तेवढे लोकांपर्यंत त्यांना पोचवता येत नाही आहे किंवा ते कमी पडत आहेत त्याच्यामध्ये. तर आज त्यानिमित्ताने बऱ्याचशा सोसायट्यांचा, खारघरमधल्या सोसायट्यांचा, बऱ्याचशा सोसायट्यांचा प्रश्न आहे. असे लोकांचे प्रश्न घेऊन आमच्या माजी नगरसेविका नेत्रा किरण पाटील, आमचे मित्र किरण पाटील तसेच बाकी रहिवासी असे आम्ही आज गणेश देशमुख साहेबांना भेटलो आणि त्यांच्याकडून आश्वासन देण्यात आलेलं आहे की आम्ही लवकरच या विषयावरती गांभीर्याने हा विषय घेऊन लवकरात लवकर हा प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि ते असे आश्वासन मिळाल्यानंतर मग आम्ही त्याची लवकरच त्याची अंमलबजावणी होईल याची आम्ही आतुरतेने नक्कीच वाट पाहू आणि त्यांनी लोकांच्या समस्या समजून त्याच्यावरती लवकरात लवकर मार्ग काढावा ही आमची त्यांना विनंती राहील.